हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, थंडी लई आहे बरं का आमच्या इकडं, लय थंडी आहे. काय सांगायचं ह्या थंडीचं. थंडीमुळे आहे ना, ह्या का ऋषी शोटर घालून बसलाय. ऋषू हाय कर दे. आज ऋषी उठलाय, <laughs> नाही तर रोज झोपलेला दिसतो तुम्हाला. आज उठलाय तर कशासाठी उठलाय माहितीये का? जेवायसाठी उठलेला आहे तो. त्याला भूक लागली आता. हा, आणि माझं मला उशीर झाला जरा. उशीर त्याच्यामुळे झाला, व्हिडिओ बनवले नाचायचे नाचायचे व्हिडिओ बनवले, तर ते नाचायचे व्हिडिओ बनवल्यामुळे आहे ना जरा लेट झाली स्वयंपाकाला. हम्म. बघाय काय कसे दिसतात केस, कसे दिसतात? छान दिसतात ना? छान दिसतात म्हणत जावा. हा, बरं वाटतं जीवाला. <laughs> बाकी एक ताई विचारत होत्या, म्हणत्यात तुमचं सांगा पहिलं. आता पहिलं काय सांगायचं, आता पोरांचं सांगायचं जे पण आहे. आता पोरं मोठी झाली, आपलं झालं गेलं गंगेला मिळालं. आता सांगायचं पोरांच्या पोरांच्या बायकांचं, पोरांच्या आपल्या सुनांचं, नाता नातवंडांचं, त्यांचं सांगायचं हाय का नाही? हा पण हाय पुण्याची मी. हा, लहानपणी लग्न झालतं आणि लहानपणी लग्न झाल्यावर इकडं आलती. ते पण माझा जो नंदावा आहे ना, माझ्या नंदाव्याच्या जे माझ्या माझा नंदावा आहे ना, त्यांचा जिजा, जिजा म्हणजे त्यांचा मेहुणा तिकडे कामाला होते मिलिटरीमध्ये. तर मिलिटरीमध्ये कामाला असल्यामुळं ते त्यांच्या त्यांच्या थ्रू आमचा रिश्ता झालेला आहे, ह्याच्या पप्पाचा आणि माझा. आता ह्याच्या पप्पाला पण वारलेलं झाले एकवीस वर्ष, वीस एकवीस वर्ष झालं. हा, एकोणीस वीस वर्षाच्या असताना तर विधवा झालती मी. तेरा वर्षाच्या असताना माझं लग्न झालं. तर तुम्ही सांगा आता मी केवढी असेल, लहान होती. तर चला परत कवा तरी सांगाल अजून ही राहिलेली कहाणी आपली. हा, तेरा वर्षाच्या असताना लग्न झालं, मी एकवीस वर्षाच्या असताना मी ह्याचे पप्पा वारले, विधवा झाली मी. हा, मग माझे लहान लहान होते. जे हे आहे ना ह्याच्यापेक्षा एक लहान, ह्यो तीन वर्षाचा होता, ह्याचे पप्पा वारले तेव्हा. आणि रोहन आहे ना आपला रोहन लहान सगळ्यात, ते माझ्यासारखं आहे बघा. हा, पहिलवान आपलं पोरग ते रोहन, ते होता दीड वर्षाचा. ह्याचे पप्पा वारले ना तेव्हा ते दीड वर्षाचा होता. तर आहे ना मला पहिलं काढायचं म्हणलं ना की मग मला रडा येतं, म्हणजे मला आहे ना म्हणजे मला लय आठवण येते पहिली. मग त्याच्यामुळं पोरांमध्येच आपलं हसून बोलून टाइमपास नाही काय तर नाचती फिरती आपलं चांगलं, म्हणजे नाचती पण चांगलं तुम्हाला दिसते ना टी व्ही फोनमध्ये, जे मी शॉर्ट व्हिडिओ बनवती त्यात किती नाचते मस्तपैकी, ऍक्टिंग कशी असते आपली. हा, तर असा टाइमपास करायचा, नाही करमल्यावर, नाही आडले आठवण आली ना की असा टाइमपास करायचा. हा, त्याच्यामुळे मी आहे ना सांगायचं जरा कमीच सांगतच नाही. हा, पण मी पुण्याची आहे, पुण्या माझं माहेर आहे, सासर माझं हरियाणा आहे. तर माझ्या नंदाव्याच्या जिजा होत्या त्यांच्या थ्रू आमचा रिश्ता झालेला आहे. मी इथं आलेली आहे आणि मी लय लहान होती तेव्हा इथं आली तेव्हा. आता मी आता मी म्हातारी, आता काय वयच झालं, आता पर पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्षाची झाली आरामशीर. हा, आता काय आपलं आता पोरांचं बघायचं. तर चला बघा लय वाढला. तर ताई व्हिडिओ बघतात माझ्या, त्या ताई आहेत का दादा ज्या ज्या काय नाव होतं काय म्हणते, आत्ता चालता मला मेसेज, तर त्यांना बघतील ते व्हिडिओ आता माझा, काय नाही. हा, चला आता असंच आहे माझं, मी अशीच आहे, जशी आहे ना तशी तुमच्या पुढे आहे. तर चला आता स्वयंपाक करते मी. हा, स्वयंपाकामध्ये ऋषीला भूक लागलेली आहे. स्वयंपाकामध्ये तुम्हाला दाखवू का, आपण आहे ना हे बनवलेली आहे मेथीची भाजी, थांबा तुम्हाला दाखवते दाखवते. तर चला हे बघा, ह्यात मस्तपैकी मेथीची भाजी शिजाय टाकलेली, मस्त हरभऱ्याची डाळ वगैरे टाकून. हे बघा, तर हे आहे मेथीची भाजी. आज काय मी व्हिडिओ म्हणलं मला तुमच्या संग बोलायचं होतं जरा, कारण आहे ना एखादा आला ना मेसेज तर त्याचं काय उत्तर देऊ शकले नाही मी, त्याच्यामुळे म्हणलं चला आता जरा एक दोन मिनिट आपण बोलावं आपल्याबद्दल जरा. हा, तर ताई बघा काय नाही बघा, ह्या का पहिलं लय काढलं ना मग आहे ना लहानपणीचं म्हणजे ना आठवण येते लय. आता तुम्ही समजून घ्या, आठवण म्हणजे कसं, मी लय लहान वय असताना माझं लग्न पण झालं तेराव्या वर्षी, एकोण एकविसाव्या वर्षी तर हे वारले पण. हा, आणि त्याच्यानंतर मग मला आहे ना जेवढी मी मेहनत, जेवढं कष्ट आणि जेवढं मी इथं सासरवास सासरी माझ्या काढलंय ना जसे दिवस ते आठवलं ना मग मला लई वाईट वाटतं. त्याच्यामुळे मी काय आहे ना जास्त सांगायचं जरा हेच करते, टाळाटाळाच करत असते बरं का. पण ताई सांगते मी तुम्हाला थोडक्यात थोडकं, आपण परत बघू असाच. हे बघा मस्त मेथीची भाजी हरभऱ्याची डाळ टाकून, हरभऱ्याची मुगाची लाल पिवळी सगळी टाकली डाळ, कारण डाळ कमी होती. आता ह्या काही कांदा चिरलाय, हिरवी मिरची लसण अद्रक चिरलेला आहे. ह्या काही तर टमाटर धनिया घेणार आहे. आणि ह्याच्यात आपण केलेलं आहे काय माहितीये का, ह्याच्यामध्ये आपल्या ह्या का हा आता हे पण बनवणार आहे मी राजमा. आणि पीठ पण मळलेलं आहे आपलं, ह्या का पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. तर रोट्या पण बनवणार आहे मी. चला आता करते हा. चला आता ह्या का मस्त पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण, कारण इकडं कढईमध्ये भाजी टाकली, आता टाकते मी कांदा.
हा का आता कांदा घेते टाकून मस्त ह्यातच आता हिरवी मिरची, लसण, अद्रक. चला आता ह्या का मस्तपैकी हिरवी मिरची, लसण, अद्रक हे टाकून घेतलेलं आहे. आपल्याला बनवायचं आहे राजमा. मस्त राजमाची भाजी बनवायची आहे छानपैकी. आणि मेथीची भाजी तर आपण ह्या का बनवलेलीच आहे, चालूच आहे. दिसते का? नाही दिसणार. ह्या का है ना. तर आता मस्तपैकी आता चला आता मस्त हिरवी मिरची, आपलं धनिया आणि टमाटर, धनिया टमाटर टाकून घेतले. आता ह्यातच हळदी, लाल तिखट आणि नमक. चला आता ह्या का मस्तपैकी हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेले आहे. मस्त फ्राय करून घेते आता. ह्या का मस्त झाले ना. हा, तर असं छानपैकी घ्यायचं हे करून. चला आता मस्त ह्या का ग्रेव्ही तयार केली आपण, छानपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आहे का? हा, मस्त मसाला तयार केला ह्याचा. तर आता मी टाकणार आहे ह्याच्यात राजमा. आहे का? तर आता घेते ह्यात राजमा टाकू ना. ह्यात पहिलं पण मीठ टाकलं होतं आम्ही राजम्यामध्ये, ह्याच्यामध्ये पहिलं पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंच टाकलंय कमी. आणि मग आहे ना मी आहे ना तुमच्या संग बोलत बोलत टाकलं की मग जास्त कमी पडतं, त्याच्यामुळे मी पहिलं तर आहे ना बंद करत असते, सगळं आपल्या अंदाजाने टाकत असते मीठ मिरची. नाही तर मग आहे ना ते कळत, कारण मी चमच्याने नाही मोजून टाकत, अंदाज पंचे टाकत असते. मग त्या अंदाज अंदाज कमी जास्त होण्यापेक्षा आपलं व्यवस्थित टाकलं म्हणजे ह्या कशी झाली मस्त, लय मस्त लागते बरं का ही भाजी रोट्या संग सुद्धा. तेव्हा मसाला करून बघा, करत असताल मला माहिती आहे, पण हे असे बनवले.
छानपैकी अशी झणझणीत अगदी मस्तपैकी एकच नंबर बनले का नाही? हा, तर चला आता हे बघा, ही तर भाजी व्हायला लागलेली आहे इकडं. ह्यात पाणी टाकणार आहे मी. हा, कारण हे जरा पाण्याची करायची आपली तरी तरीवाली. आणि हे आहे ना मेथीची भाजी सुकी आहेच आपली. हे बघा मेथीची भाजी आहे बघा सुकी, आणि हे राजमा असे. हा का झाले का नाही मस्त पैकी? हा का छान पैकी. आता मी रोट्या बनवते एक साईडला, कारण रिशूला लागली भूक. चला आता हे बघा मस्तपैकी एका साईडला आहे ना मेथी झालीच, डाळ मेथी, आणि दुसऱ्या साईडला राजमा. अगदी मस्तपैकी राजम्याची पण भाजी झालेली आहे छान. हा झाली ना, तर छान अशी काय का राजम्याची भाजी झाली. आणि इकडे मेथी लागली कडकड कडकड वाजायला, म्हणजे जसं काय लागायला लागली, लागायच लागली खाली. तर चला आता घेते मी काढून, इथं ह्याला उतरून ठेवते. आणि आता आपण बनवू इकडं मस्तपैकी रोट्या. कशी झाली मस्तपैकी, झाले का नाही छान? हा. अशी. आणि हे आता ही भाजी इकडे ठेवते अशी, इकडे ठेवून आणि ह्याच्यावर असं मस्तपैकी झाकण अशी ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि हिथं आता रोट्या बनवून घ्यायच्या. तर कसं वाटलं? छान वाटलं ना? चला आता हा का मस्त लागलेली आहे बनवायला. आणि ऋषीचं चाललंय हे काय जेवाय वाढलं ऋषीला, मंदिरमध्ये ठेवतोय आपण. चला हा का त्याला राजमा, आलू मेथी, नाही डाळ मेथी आणि रोट्या, हे असं मस्तपैकी ऋषीचं आजचं जेवण आहे. चाललंय त्याचं जेवण. हा का
हाय, या सगळे जेवायला.
गरमागरम जेवण दिलंय त्याला. अजून माझ्या रोट्या काय झालेल्या नाहीत, चालूच आहेत, पण ह्या का असं मस्तपैकी त्याचं जेवण वाढलेलं आहे. हे का आणि हे बघा असं गरमागरम या मस्तपैकी गरमागरम जेवण करायला. चला आता मी घेते रोट्या बनवून. आपली भाजी पण छानपैकी व्हायलाच लागलेली आहे त्या राजम्याची. हा का राजमा ह्या राजमा बनवलेला आहे आणि तिकडं मेथीची भाजी बनवली. आता मी बघा तवा ठेवला. ह्या रोट्या दोन तीन रोट्या बनवल्या मी मंदिरच्या. मंदिरचं पण झालंय आपलं, मंदिरात पण ठेवलंय हो का. आणि रिशूचं पण दिलं जेवायला. आता मी बनवते त्याच्या न्यायच्या रोट्या. न्यायच्यामध्ये ते डबा नाही का नेतो ते लंच, त्याचा लंच तयार करते आता. तर चला मस्तपैकी हे बघा आजचा स्वयंपाक आपला झालेला आहे. हा ह्या का बाजरीच्या भाकरी बनवल्या दोन मस्तपैकी. ह्या का बाजरीच्या भाकरी, मस्त रोट्या, हम्म मेथीची भाजी आणि राजमाची भाजी. दोन चमचे आहेत बरं का. थांबा चमचा दुसरा घेऊ का. हे बघा, हे बघा ही भाजी आपण बनवलेली मस्तपैकी राजमा. तर आजचा स्वयंपाक मस्त राजमाची भाजी आहे. याला काय म्हणतात, श्रावणी घेवडा पण म्हणतात बरं का. तर ही बनवलेली आहे मस्तपैकी आपली. हा हा का डाळ मेथी बनवलेली आहे, हरभऱ्याची डाळ टाकून. हरभऱ्याची काय दोन तीन डाळी टाकल्या. गव्हाच्या रोट्या बनवल्यात, बाजरीची भाकरी बनवली. ह्या का गव्हाच्या रोट्या आणि बाजरीची भाकरी. तर आजचा आपलं हे स्वयंपाक झालेला आहे तयार. इकडे दूध पण लागलेलं आहे बरं का गरम व्हायला. हा तर चला, कसा वाटला आजचा स्वयंपाकाचा? काय लय मोठा केलेला नाहीये का झाला काय माहिती नाही मला आता, पण झालाय जेवढं झालाय तेवढं झालाय. ऋषी पण जेवण झालं ऋषीचं. आता ऋषी घी लावून रोट्यांना मस्तपैकी पॅक करणार आणि कामाला जाणार त्याचं. आणि मग संध्याकाळचं रात्रीचं जेवण पण मग रोहन आल्याच्या नंतर मग आम्ही दोघं माय लेकरं जेवायला. आता दुपारच्या जेवणाला रिशू असतो, रात्रीच्या जेवणाला रोहन असतो. हा असं आहे. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आपला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हां आणि हा सगळ्यांनी जे हा सगळ्यांनी जेवायला या बरं का. हे बघा आता मस्त मेथीची भाजी घेणार आहे मी, बाजरीची भाकरी घेणार आहे, मस्त संगच बाही घेणार आहे राजमाची भाजी, आणि जेवण करणार आहे पहिलं, कारण मला पण भूक लागली. हा या सगळ्यांनी जेवायला.